पुणे नाव घेतलं की शिक्षण, संस्कृती आणि शांतता आठवते. पण ह्याच पुण्यातल्या warje malwadi भागात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अशी एक घटना घडली जिने संपूर्ण शहर हादरलं. एका नवऱ्याने संशयाच्या भरात स्वतःच्या पत्नीचा खून केला आणि मग दृश्यम सिनेमासारखी वाटणारी नाट्यमय योजना आखली. मृतदेह जाळला, पुरावा नष्ट केला आणि दोन दिवसांनी मिसिंग रिपोर्ट दाखल केली. ही आहे अंजली जाधव हत्येची खरी घटना. अंजली जाधव, वय तीस वर्ष, पेशाने शिक्षिका, स्वभावाने हसरी, सगळ्यांशी प्रेमाने वागणारी. पती sameer jadhav, वय अडतीस, मूळगाव नांदेड. दोघांना दोन लहान मुले, एक मुलगा एक मुलगी. आईसोबत सगळे पुण्यातल्या एका छोट्याशा घरात राहत होते. बाहेरून पाहिलं तर त्यांचं आयुष्य अगदी साधं, सुखी दिसायचं. शिक्षिका असलेली अंजली नेहमी हसरी आणि शांत स्वभावाची, पण त्या घराच्या भिंतींच्या आत रोज काहीतरी वेगळं घडत होतं. वाद वाढत चालले होते, कारण समीरच्या मनात अंजलीबद्दल संशयाचं बी रुजलं होतं. ती फोनवर बोलली, कुणाला मेसेज केला की त्याला चीड यायची. तो तिच्या हालचालींवर लक्ष ठेवू लागला. अंजली वारंवार म्हणायची, समीर, तू विनाकारण मनात घेतो मनात घेतोयस. त्याचा संशय इतका पक्का झाला होता की आता तो कोणाचंही ऐकायला तयार नव्हता. दिवसेंदिवस तणाव वाढत गेला. घरात बोलणं बंद झालं. समीरचं मन अस्थिर झालं होतं. त्याला वाटायचं ती त्याच्याशी प्रामाणिक नाही आणि हाच गैरसमज, हाच संशय अखेर रागात बदलला. समीरला गुन्हेगारी आणि तपासाशी संबंधित गोष्टींची खूप आवड होती. तो नेहमी अशा बातम्या, व्हिडिओ आणि कथा पाहायचा. त्यातून त्याने एक गोष्ट मनात ठरवली होती, जर पुरावे नसतील तर गुन्हा सापडत नाही. आणि ह्याच विचारातून त्याच्या मनात एक भयंकर योजना आकार घेऊ लागली. त्याने मनोमन ठरवलं, हे सगळं कायमचं संपवायचंच. कोणी पुरावा उरणार नाही, कोणी काही सिद्धही करू शकणार नाही, असं सगळं तो आधीच ठरवून बसला होता. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची रात्री सुमारे दहा वाजले होते. घरात तणावाचं वातावरण होतं, पण त्या रात्री समीर नेहमीपेक्षा वेगळा वागत होता. त्याने अंजलीकडे पाहत शांत आवाजात म्हटलं, चल थोडं बाहेरून फिरूया, सगळं नीट बोलायचं आहे. अंजलीला वाटलं कदाचित आज तो शांत झाला असेल, कदाचित आज सगळं समजुतीने मिटेल. ती तयार झाली. दोघं साय I ten गाडीत बसले आणि वारजेहून बाहेर पडले. रात्रीचे रस्ते शांत होते. वाऱ्याची झुळूक आणि थोडासा पाऊस हवेत होता.
गाडी शहराच्या प्रकाशातून बाहेर पडत ग्रामीण भागाकडे वळली. मार्ग होता शिंदेवाडी गोळेवाडी फाटा. मुंबई बेंगळुरू महारा महामार्गाच्या बाजूने गाडीत काही वेळ शांतता होती. काही वेळ हलकी बोलणी झाली, पण त्या शांततेच्या मागे काहीतरी वादळ दडलेलं होतं. समीरने काही दिवसांपूर्वीच एक लहानसं गोदाम भाड्याने घेतलं होतं. वरकरणी ते कामासाठी घेतल्यासारखं दिसत होतं, पण त्या गोदामात आधीच लाकूड लाकूड पेट्रोल आणि एक भट्टी तयार ठेवलेली होती. सगळं नियोजनबद्ध होतं. जणू त्या रात्री सगळं आधीपासून तयार केलं गेलं होतं. त्या रात्री गोदामाच्या आत पुन्हा वाद सुरू झाला. अंधुक प्रकाशात दोघांचे आवाज एकमेकांवर चढत गेले. कधी ओरड, कधी आरोप आणि मध्येच गप्प शांतता. अंजली म्हणाली, समीर, असं सगळं सोडून नव्याने सुरुवात करूया. पण समीरचा राग आता नियंत्रणाबाहेर गेला होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र ज्वाला पेटली होती. क्षणाचाही विचार न करता त्याने पुढे होत अंजलीचा गळा आवळला. अंजली धडपडली, पण काही क्षणातच सगळं शांत झालं. ती जागीच कोसळली. गोदामात फक्त तिच्या श्वासाचा शेवटचा आवाज घुमला आणि मग गडद शांतता. त्या क्षणी समीरला जाणवलं, सगळं संपलं आहे. खरंच सगळं संपलं आहे. त्या क्षणानंतर समीर काही काळ निश्चल उभा राहिला. डोळ्यासमोर अंजलीचं निर्जीव शरीर पडलं होतं आणि हवेत अजूनही तिच्या श्वासांचा हलकासा सुगंध तरंगत होता. काही मिनिटांनी त्याने थरथरत्या हाताने तिचं शरीर ओढत नेलं आणि ते एका मोठ्या धातूच्या बॉक्समध्ये ठेवलं. त्याचं हृदय वेगानं धडधडत होतं, पण तो थांबला नाही. पेट्रोलची कॅन उचलली आणि त्या बॉक्सवर ओतली. क्षणभर थांबला, पण विवेकाचा तो क्षण टिकला नाही. त्याने माचीस पेटवली आणि एका क्षणात आग भडकली. भट्टीतील ज्वाळांनी सगळं गिळंकृत केलं. अंजलीचं शरीर, तिचं अस्तित्व, तिचं आयुष्याचं प्रत्येक आठवण सगळं त्या आगीत संपून गेलं. पहाट जवळ येत होती. समीरने राख गोळा केली आणि ती जवळच्या नदीत फेकून दिली. त्या रात्री एका पतीनं स्वतःच्या प्रेमाचं शरीर जाळलं आणि त्याचवेळी स्वतःची माणुसकीही. दोन दिवसांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस समीर वारजे पोलीस ठाण्यात गेला. त्याचा चेहरा थकलेला, पण बोलण्यात एक ठरवलेली शांतता होती. तो म्हणाला, साहेब, माझी बायको अंजली दोन दिवसांपासून गायब आहे. फोन लागत नाही, कुठे गेली कळत नाही. पोलिसांनी मिसिंग रिपोर्ट नोंदवला. पहिल्यांदा सगळं अगदी साधं वाटलं, जणू काही एखाद्या पतीने चिंतेपोटी तक्रार केली आहे. पण काहीतरी वेगळं होतं. समीरचं वागणं पोलिसांच्या नजरेत बसत नव्हतं. तो प्रश्न विचारल्यावर विषय बदलायचा, कधी थेट उत्तर द्यायचा नाही आणि कधी अचानकच गायब व्हायचा. त्या थंड शांततेमागे काहीतरी दडलेलं होतं.
जे पोलिसांना हळूहळू जाणवू लागलं. सीसीटीव्ही तपासणी सुरू झाली. तिथे दिसलं, अंजली शेवटची दिसली ती समीरच्या गाडीत. आणि गाडी परत आली, पण अंजली नाही. गाडीमधून रक्ताचे डाग सापडले. त्यावरून पोलिसांची खात पोलिसांनी खात्री केली, बेपत्ता घटना नव्हती, ती हत्या होती. समीरला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो म्हणत राहिला, माझा काही संबंध नाही. पण पुरावे समोर ठेवले तेव्हा त्याचं मन खचलं आणि त्याने सगळं कबूल केलं. त्याने सांगितलं, हो, मीच केलं सगळं. मला वाटलं ती मला फसवतेय. मी दृश्यम पाहिला होता आणि तसंच केलं. पोलिसांनी त्याचं फॅब्रिकेशन युनिट सील केलं. तेथे राखेतून मानवी हाडांचे अवशेष सापडले. फॉरेन्सिक तपासात सर्व काही स्पष्ट झालं. समीरवर हत्या आणि पुरावे नष्ट करणे या कलमांखाली गुन्हा दाखल झाला. पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटलं, इतकं शांत डोकं आणि एवढं नियोजन क्वचितच पाहिलं असेल. ही घटना पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनली. सोशल मीडियावर लोक म्हणाले, संशयावरून खून करणं म्हणजे माणुसकीचा अंत आहे. सिनेमाचा प्रभाव एवढा भयंकर असू शकतो का? आज समीर तुरुंगात आहे. केसची सुनावणी सुरू आहे आणि दोन निरागस मुले आईवडिलांशिवाय अनाथ झाली आहेत. अंजलीचं आयुष्य संपलं, समीरचं जीवन तुरुंगात थांबलं आणि त्यांच्या मुलांचं बालपण उद्ध्वस्त झालं. ही घटना सांगते, संशय, अहं अहंकार आणि चुकीची प्रेरणा माणसाला किती खोल गर्तेत नेऊ शकते. जेव्हा संवाद संपतो संपतो तेव्हा नातं संपतं आणि जेव्हा संशय वाढतो तेव्हा विश्वास मरतो. ही होती warje malwadiतील anjali jadhav हत्येची खरी कथा. एका पतीच्या संशयातून एका पत्नीच्या मृत्यूत संपलेलं आयुष्य. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.